मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचं शीर्षक बघितल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटेल किंवा आश्चर्यच वाटलं असेल कदाचित की मंत्री फुंडकरांच्या गावात म्हणजे खामगाव शहरात एवढी मोठी धाडसी चोरी कशी काय होते. मी कालपासून एक दोन वृत्तपत्रामध्ये त्या बातम्या पाहिल्या आणि त्यावर असं दिसलं की खामगावसारख्या शहरात आणि अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी आणि एवढी धाडसी चोरी की लाखो रुपये रोख चोरट्यांनी पळवले. आता पोलिसांसमोर प्रश्न आहे. माहिती कळाल्याबरोबर पोलिसांनी तपास केला, तिथं आले, पोलिसांनी पाहणी केली, काही आजूबाजूचे सी सी टी व्ही पाहिले आणि मग त्यावरून चोरटे पसार झाले, चोरी करून निघून गेले आणि मग त्याचा मागोवा किंवा त्याचा तपास पोलिसांनी सुरू केलेला आहे. मंडळी, मग गाव मंत्र्याचं असो, मुख्यमंत्र्याचं असो की आमदाराचं असो, चोर आपल्या परीनं चोरी करतातच. या सर्व गोष्टीला कारण चोरांचं संपूर्णतः लक्ष हे पोलिसांवर असते की पोलिसांची पेट्रोलिंग किती वाजता आहे, पेट्रोलिंग दरम्यान आपण जर हे केलं किंवा या दरम्यान जर पोलीस आले, पेट्रोलिंग झाली तर आपण जर दिसलो तर आपण पकडल्या जाऊ. म्हणून पोलीस एखादी धाडसी चोरी करायच्या काही दिवस अगोदर त्या शहरातलं पोलिसांच्या पेट्रोलिंगचं टायमिंग लक्षात घेतात आणि मग हळूहळू हळू मंत्री गावात असला म्हणजे पेट्रोलिंग असते आणि मंत्री गावात नाही म्हणजे पोलिसांना असं वाटते मग आता आपल्याला काही काम नाही. जणू काही हे पोलीस त्या केवळ मंत्र्याच्या किंवा त्या आमदाराच्या तैनातीलाच प्रशासनानं नेमलेलं आहे का असं वाटते आणि नेमका त्याचा फायदा चोर घेतात, चोरटे घेतात. आता खामगाव शहर सिल्वर सिटी, ज्या ठिकाणी पोलिसाचं मोठं कार्यालय आहे, मोठा पोलिसाचा ताफा आहे, दोन तीन ग्रामीण पोलीस स्टेशन आहे, शहर पोलीस स्टेशन आहे, तर असं असताना पोलिसांची पेट्रोलिंग गस्त ही महत्त्वाची आहे. पण गस्तीवर असणारे पोलीस रात्रीत आपल्या वेगळ्याच मस्तीत असतात आणि त्यामुळे गस्तीची मस्ती होते आणि इकडे पोलीस प्रशासनाचे वाभाडे उठतात आणि नागरिकांमध्ये सुद्धा मग एक भयभीत वातावरण निर्माण होते आणि त्यातून मग पोलिसांच्या बाबतीत बोलल्या जाते. स्थानिक पोलिसांना त्याचा प्रेशर, त्याच्यावर प्रेशर येते. वरिष्ठ अधिकारी त्या पोलिसांना विचारते झालं कसं, पण होऊन तर गेलेलं आहे. खरं म्हणजे मंडळी, पोलिसांची पेट्रोलिंग हाच अत्यंत संवेदनाचा विषय आहे.
मग ते ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, शहरी पोलीस स्टेशन असेल, महाशहरातले पोलीस स्टेशन असतील, या पोलिसांची गस्त यावर कुणाचंच लक्ष नाही. कागदोपत्री यांची गस्त गस्त असते असंच माझं मत आहे. कागदोपत्री ग्रामीण भागात तर त्याहीपेक्षा कठीण आहे. खेड्यापाड्यात चुकूनही पोलिसांच्या पेट्रोलिंगचा किंवा पोलिसांच्या सायरनचा आवाज येत नाही आणि त्यामुळे ग्रामीण भागात ज्या काही चोऱ्या होतात त्याचा तर कुठं तपासच नाही. अनेक लोक आपल्या घरात चोरी झाल्यानंतर त्याची तक्रारसुद्धा करत नाहीत, कारण पोलिसात तक्रार केल्यानंतर पोलिसच उलट आपल्याला विचारतात की तुम्ही हे का नाही केलं, तुम्ही ते का नाही केलं, तुम्ही सी सी टी व्ही का लावले नाही, वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे तक्रार केल्यापेक्षा जे काय झालं ते झालं. पण एखाद्या ठिकाणी जेव्हा धाडसी चोरी होते, मोठी चोरी होते आणि एखाद्या व्यावसायिक प्रतिष्ठानाला त्याच्यामुळे सामोरे जावं लागते, मग त्या काही पतसंस्था असतील, बँका असतील, कारण ज्यामध्ये लोकांच्या ठेवी असतात, लोकांचा पैसा असते, त्यामुळे ते उघड्यावर येते आणि मग त्याचा तपास पोलीस महिनोगणती करतात आणि कधी कधी मग तो तपाससुद्धा गुंडाळला जातो. माझं या निमित्तानं हेच म्हणणं आहे पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना की जिल्हा पोलीस अधीक्षकांपासून या बाबीवर विशेष लक्ष ठेवायला पाहिजे की खामगावसारख्या शहरात मंत्र्याच्या गावात जर पोलिसांचं पेट्रोलिंग नसेल तर आमच्या ग्रामीण भागाची काय अवस्था. खामगावमध्ये झालेल्या या चोरीला संपूर्णतः पोलीस प्रशासन जबाबदार आहे असा माझा आरोप आहे. कारण या गस वस्तीमध्ये, ज्या वस्तीमध्ये चोरी झाली, लाखो रुपये चोरीला गेले, त्या वस्तीमध्ये गेल्या काही दिवसापासून कदाचित पेट्रोलिंग नसावी आणि या याची माहिती चोरट्यांना झाली आणि त्यामुळेच कदाचित त्यांनी त्या दिवशी त्या ठिकाणी तो डल्ला मारला. आता झालेलंच नुकसान झालेलं आहे, पोलीस तपास करतायत, वरिष्ठांनी काही विचारपूस केली किंवा कोणी लोकांनी केलं किंवा लोकांनी विचारलं, जनतेने विचारलं तर तपास सुरू आहे. पण दोन दिवसापासून पोलीस प्रशासनाचे वाभाडे हे निघत आहेत की कुठं आहे सदरक्षण आहे, खरं निघणं आहे, कुठं आहे पोलीस, कुठं आहे डीवायएसपी ऑफिस, कुठं आहे एस पीचा लक्ष, कुठं आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांचं लक्ष. निवडणुका झाल्या त्यामध्ये पोलीस व्यस्त होते मान्य आहे, पण गृह विभागाच्या गस्त घालणाऱ्या यंत्रणेचं संपूर्ण शहरावर आपलं लक्ष असलं पाहिजे. शहरामध्ये असा कुठलाच अनुचित प्रकार झाला नाही पाहिजे याच्याकडे संपूर्ण लक्ष देण्याचं काम हे पोलिसांचं आहे.
कारण विविध आस्थापना जेव्हा त्या ठिकाणी वाढतात आणि शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होत असेल तर अशा ठिकाणी पोलिसांची गस्त ही अत्यंत महत्त्वाची असं मला वाटते. एकंदरीत काय तर खामगावमध्ये अर्थात आकाश फुंडकरांच्या गावामध्ये झालेली ही धाडसी चोरी राज्यभर गाजते आहे. अनेक वृत्तपत्रातून त्याच्या बातम्या आलेल्या आहेत आणि त्यामुळे बुलढाणा जिल्ह्याचं पोलीस खातं या निमित्तानं उघडं झालेलं आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजूनही sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. आज आणि आता इथं थांबू, पुन्हा उद्या भेटतो, तोपर्यंत नमस्कार.